नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आवडता आम्ही DANGE रील स्टार. मित्रांनो, माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख केसरी मैदान दुधांडे इथं मित्रांनो उद्याच्याला पार पडणार आहे मित्रांनो. पण मित्रांनो, मैदानाची खासियत म्हणलं तर नामांकित मैदान आहे मित्रांनो. कोण होणार 3 लाखचा मानकरी? कुठल्याही बैल मालकावर अन्याय होणार नाही. कुठलाही लांबून बैल मालक असू दे किंवा जवळचा बैल मालक असू दे, नामांकित बैल असू दे किंवा गरिबांची बैल मालक असू दे, अजिबात कुठल्या मालकावर अन्याय होणार नाही. निकाल परफेक्ट देणार नाही. सुट्टी मेकरवर ड्रोन आणि कॅमेरा रिक्सर असणार आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहे, कॅमेरामॅन पवन दादा हिता असले की विषयच नाही मित्रांनो. अजिबात कुठल्या मैदानात दगदग होणार नाही. आणि मित्रांनो, सर्व कमिटीने जबाबदारी घेतली आहे. मैदान अतिशय कष्ट करून या दुधांडीकरांनी खरोखर जीवाचं रान करून आपलं मैदान घेतलं आहे मित्रांनो. पण मित्रांनो, पावसाचं वातावरण आहे, उद्या लवकर येण्याचा प्रयत्न करा, कारण 9 वाजता मैदान चालू होणार आहे. ज्यांना नोंदणी केली नसेल तर ह्या मैदानाची नोंदणी चालू आहे, नोंदणी लवकर लवकर करून घ्या. आणि लॉर्ड्स सेमीफायनल, फायनल सर्वात देखत आणि सर्वांच्या हस्ते चिठ्ठ्या पाडून मित्रांनो हे मैदान पार पडणार आहे मित्रांनो. मित्रांनो, लवकर येण्याचा प्रयत्न करा. आपल्या इथं सातारा जिल्ह्यामध्ये पावसाचं वातावरण आहे, सांगली जिल्ह्यामध्ये पावसाचं वातावरण आहे. लवकर येण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. मी तर येणार नाही, कारण मित्रांनो मला यात्रेमुळे जमणार नाही. पण मित्रांनो, खरोखर तुम्ही सर्वांनी याच आहे शोभा वाढवण्यासाठी. खूप मेहनत करून मैदान घेतलं आहे मित्रांनो. तुम्ही पण या, सर्वजण या आणि मैदानात शोभा वाढवा. धन्यवाद.